नमस्कार मित्रांनो, मी प्रतिभा आपल्या Maha sarkari Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला जर ऑनलाईन मतदान ओळखपत्राचा क्रमांक तुम्हाला हवा असेल, म्हणजेच E P I C number हवा असेल, तर तो ऑनलाईन कसा पाहायचा त्यासंबंधित सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे ते voter I D card म्हणजेच तुमचे मतदान ओळखपत्र जर तुम्हाला डाउनलोड करायचं असेल तर ते कसं करायचं त्याच्या संबंधितचा जो व्हिडिओ आहे त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की E P I C number म्हणजेच मतदान ओळखपत्रचा क्रमांक जो आहे तो कसा पाहायचा. तर आपण यासाठी मोबाईलच्या स्क्रीनकडे जाणार आहोत. तर सर्वप्रथम तुम्हाला गुगलवरती यायचं आहे. तुमचा E P I C number पाहिजे असेल तर तुम्हाला गुगलवरती येऊन या ठिकाणी वोटर I D असं तुम्हाला टाईप करायचं आहे आणि सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर ही जी पहिली वेबसाईट आहे वोटर्स, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा जो आहे तो डेस्कटॉप साईट यावरती मोड ऑन करायचा आहे आणि ऑन केल्यानंतर तुम्हाला search your name in voter list या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे या ठिकाणी E P I C number नाही, तुमच्याकडं या ठिकाणी ओ टी पी देखील तुम्हाला येणार नाही, तुमचा मोबाईल देखील रजिस्ट्रेशन असणार नाही. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, विवरण द्वारा खोजे, सर्च बाय डिटेल्स यावरती तुम्हाला यायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला जे तुमचं नाव असणार आहे ते तुम्हाला पूर्ण नाव या ठिकाणी भरायचं आहे. तुम्हाला पूर्ण नाव भरायचं आहे. या ठिकाणी खाली जे येतंय ते रिश्तेदार का नाम, या ठिकाणी तुम्हाला तुमच्या वडिलांचं नाव या ठिकाणी भरायचं आहे. वडिलांचं नाव भरल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचं एज सिलेक्ट करायचं आहे किंवा तुमची जी डेट ऑफ बर्थ असणार आहे ती तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. तर या ठिकाणी मी ही जी डेट ऑफ बर्थ आहे ती भरत आहे. तर एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जन्म आहे, त्यामुळे दोन हजार सव्वीसवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी एकोणीसशे चौऱ्याण्णव तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा जो आहे तो महिना या ठिकाणी बदलता येणार आहे. या ठिकाणी ही जी आहे ती मी डेट ऑफ बर्थ सिलेक्ट केलेली आहे. आता तुम्हाला या ठिकाणी लिंग निवडायचं आहे. पुरुष असाल तर पुरुष, महिला असेल तर महिला, इतर असेल तर इतर तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे. नंतर तुम्हाला जिल्हा निवडायचा आहे. तुमचा जो काही जिल्हा असणार आहे तो या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. तर या ठिकाणी जिल्हा हा निवडला जात नाही, आपण इथं राज्य निवडलेलं नाही, त्यामुळं पहिलं तुम्हाला राज्य निवडावं लागणार आहे. आपलं जे आहे ते महाराष्ट्र राज्य या ठिकाणी निवडलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी भाषा देखील निवडू शकणार आहात मराठी.
तर खाली तुम्हाला यायचं आहे आणि आता तुमचा जिल्हा जो आहे तो तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे. तुमचा जो काही जिल्हा आहे तो या ठिकाणी भरायचा आहे. नंतर विधानसभा मतदारसंघ तुम्हाला जे आहे या ठिकाणी विधानसभा मतदारसंघ येणार आहे, त्यातला जो तुमचा आहे तो तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे. या ठिकाणी खाली जो आहे तो कॅप्चा असणार आहे, जसाच्या तसा तुम्हाला या ठिकाणी भरायचा आहे. जर तुम्हाला हा समजत नसेल तर ह्या ॲरोचं बटन आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, तो रिफ्रेश होईल आणि त्यानंतर तुम्हाला जो सोपा वाटेल तो या ठिकाणी तुम्हाला भरून घ्यायचा आहे. तर आपण या ठिकाणी जो आहे तो कॅप्चा भरून घेऊयात. कॅप्चा भरून झालेला आहे तर या ठिकाणी तुम्हाला हे जे सर्चचं बटन आहे यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी जे आपण नाव लिहिलेलं आहे वरती तर त्याचं जे आहे ती सर्व माहिती या ठिकाणी येणार आहे. या ठिकाणी पुढं ॲक्शन म्हणून एक तुम्हाला एक लिंक दिली जाणार आहे व्ह्यू डिटेल्समध्ये, तर त्या ठिकाणी तुम्हाला ही जे आहे ॲक्शन करून तुम्हाला त्यात जी तुमच्या मतदार आय डीवरची जी इन्फॉर्मेशन आहे, माहिती आहे ती तुम्हाला पाहता येणार आहे. या ठिकाणी सर्वप्रथम तुम्हाला तुमचं नाव चेक करायचं आहे, तुमचं एज चेक करायचं आहे, तुमचंच आहे का हे चेक करायचं आहे. नंतर तुम्हाला इथं E P I C number दिसेल. या ठिकाणी ई पी आय सी जो नंबर आहे तो तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी करून झाल्यानंतर तुम्हाला हा जो आहे तो कुठेतरी तुम्हाला नोट डाऊन करून ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला हे डाउनलोड करताना तुम्हाला वापरता येणार आहे.